नवीन वर्ष आपणास व आपल्या कुटुंबियास सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदमय जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर साहेब, शिवसेना बांधकाम कामगार सेना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख, शिंदे गट, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील मार्क्स एंगल्स ग्रंथालयाच्या सभागृहात मराठी पत्रकार दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित पत्रकारांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ग्रंथालयाचे सचिव रामराव इंगळे यांनी मार्गदर्शन करताना शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केल्याप्रमाणेच पत्रकारांसाठी लाडका पत्रकार ही योजना राबवण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. पत्रकार समाज प्रबोधनाचे महत्त्वाचे कार्य करीत असून विशेषतः ग्रामीण भागातील पत्रकारांना आर्थिक सहाय्य व मानधन देण्यासाठी स्वतंत्र योजना असावी अशी मागणी त्यांनी केली. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे प्रवक्ते रामराव इंगळे सरकार, ज्योतिराम पाटील, सुधाकर गुरव, पृथ्वीराज घाडगे, अशोकराव खोत, पांडुरंग जाधव, सुनील पाटील, ग्रंथपाल गजानन संगपाळ, प्रवीण मोरे, अभिजिता देसाई यांच्यासह ग्रंथालयाचे वाचक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
चौथा स्तंभ मानला जातो. पत्रकार आहेत तर सगळे जिवंत आहे, नाहीतर काय खरं नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आमचे सगळे पत्रकार मित्र सातत्याने करत असतात. आणि या कार्यक्रमासाठी आमचे सुतार सर असतील, गजानन संकपाळ असतील, कांदळकर सर असतील, आमचे महेश पाटील सर, सगळे उसाळे साहेब, आमचे सुतार सरांचे चिरंजीव अलंकार सुतार सर, आमचे जीवाभावाचे मित्र सुनील पाटील सर, आमचे ज्यांचा खऱ्या अर्थानं उल्लेख करायला पाहिजे, ते पत्रकार नुसते नाहीत, ते खूप मोठे शास्त्रज्ञ आहेत, ज्यांची दखल Maharashtra शासनाला घ्यावी लागली आणि त्यांना 3 देशाचा अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली, ते आमचे तरुण सहकारी मित्र कुलदीप खोत, आमचे जीवाभावाचे मित्र अविनाश तराट आणि सगळी मंडळी जे आमच्या संस्थेचे आदरणीय गुरुजी असतील, पांडुदादा आमचे मार्गदर्शक असतील, आमचे अशोकदादा मार्गदर्शक असतील, आमचे बाळ घाडगे सरकार असतील, आमचे गजानन संकपाळ, प्रवीण आणि आमच्या ताई असतील, या सगळ्यांच्या खरं तर समवेत आपण हा पत्रकार दिन साजरा करतोय.
आता मीडियाच्या बाबतीत काय बोलावं, कारण बऱ्याच वेळा मीडियाच्या बाबतीत आत्ता सध्या मला माहीत नाही, पण चुकीचं बोलायला लागले लोक की मीडिया विकला गेला, मीडिया हे केला, मीडिया तर तसं काय मला वाटत नाही. खूप चांगल्या पद्धतीनं पत्रकारांचं लेखन आता सुरू आहे. अनेक ठिकाणी त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाचा फोडलेल्या आहे. म्हणजे मला वाटतं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल किंवा आता ज्या ज्या सुविधा असतील, म्हणजे आता आशा वर्कर्स असतील, सगळ्या या आंदोलनं खूप मोठी आंदोलन तुम्ही दाखवले आणि त्याचा फायदा म्हणजे मला वाटतं पोलीस पाटील 15,000पर्यंत पोहोचले, आशा वर्कर्स त्या 10,000पर्यंत पोहोचल्या, आशा वर्कर्स 2,000वरच्या 10,000वर, आणि हे सगळे यश तुमचं आहे. आता कर्जमाफी सुद्धा होणारी आहे भविष्यात, त्याचा सुद्धा बेनिफिट माझ्या मते 100% माझ्या सगळ्या पत्रकार मित्रांना आहे की जर तुम्ही तशा पद्धतीनं तशा वाचा जर फुडली नसती तर त्याला फार मोठं हे सरकार जागं झालं असतं असं मला वाटत नाही. कारण हे सगळं फक्त पत्रकार करू शकतात, तर माझ्या पत्रकार मित्रांना संरक्षण द्यायची भूमिका सातत्यानं या सरकारनं सुद्धा घ्यायला पाहिजे. काही ठिकाणी बातम्या दिल्यानंतर त्यांच्यावर हल्ला होणे हे अत्यंत वाईट आहे, म्हणून सुद्धा काही त्याचा एक चांगला कायदा त्या पत्रकार मित्रांसाठी व्हायला पाहिजे, त्यांना अनेक सुविधा मिळायला पाहिजेत. जसं तुम्ही इतरांना सुविधा मिळाव्या, पेन्शन मिळावी, लाडक्या बहिणीसारख्या योजना ज्या नको असताना सुद्धा दिल्या गेल्या, मग माझ्या पत्रकार मित्राला एखादी पेन्शन लाडका पत्रकार म्हणून का सरकार सुरू करत नाही? ही माझी भूमिका आहे, ही तळमळ आहे. आणि त्या पत्रकार मित्र सातत्यानं रस्त्यावर असतोय, कायम चर्चेत असतोय. पूर आल्यानंतर नावेत सुद्धा बसणारे आमच्या अत्यंत अवघड गोष्ट होती ती की त्या पुराच्या ह्याच्यात संकलन केलं आणि त्या बातम्या संकलन करून आम्हाला इथं घरात बसून टीव्हीवर आरामात बघायला मिळाल्या. त्या माझ्या पत्रकार मित्राला सातत्यानं सरकारनं काहीतरी पेन्शन योजना सुरू करायला पाहिजे, त्यांच्या कुटुंबामध्ये थोडीशी आर्थिक पत वाढली पाहिजे, यासाठी गव्हर्नमेंटनं काहीतरी करावं असं मी या पत्रकार दिनानिमित्त विनंती म्हणजे खरं तर सरकारला आव्हान करतो. आणि बाळशास्त्री जांभेकरांच्या संदर्भातला उल्लेख गुरुजींनी केला. खरं तर बाळशास्त्री जांभेकरांनी एक पत्रकार म्हणून त्यांनी सुरुवात करत असताना एक मोठी क्रांतिकारक योजना त्यावेळी सुरू केली आणि खरंच कोकणातलं काय वेगळंच म्हणजे माती आहे समजत नाही, सगळीच मंडळी कोकणातून खूप चांगल्या पद्धतीने उभा राहिली, त्यामध्ये त्यांचं एक नाव होतंय. आणि त्यानंतर मग अनेक पत्रकार निर्माण झाले, अनेक अनेक वृत्तपत्र सुरू केली. मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा त्यामध्ये उल्लेख करावा लागेल की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं एक पत्रक सुरू केलं आणि समाजाला एक वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे त्या काळामध्ये दुसरं काही नव्हतंच मीडिया, आणि म्हणून आज सगळे आपण गुण्या गोविंदांना राहतोय. त्याचं यश त्यानंतरच्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा जात आहे आणि तशा पद्धतीनं अनेक पत्रकार नामवंत पत्रकार तयार झाले. हे आमचे तरुण सगळे पत्रकार, आम्ही सुद्धा काही काळ पत्रकार थोडा दिवस होतो आणि त्यानंतर ही सगळी मंडळी चांगल्या पद्धतीने लिखाण करायला लागलेत. अनिल आमच्या आता असोसिएशनचे अध्यक्षच आहेत जिल्ह्याचे. खूप चांगल्या बातम्या सगळ्यांच्याच येतात आणि त्या आम्ही अगदी आवडीनं सगळे पेपर बघतो. या ग्रंथालयाच्या व्यासपीठावरनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या या पत्रकार दिनानिमित्त तुमचं आरोग्य उत्तम राहो. खरं आरोग्य उत्तम राहिलं तरच आपण पडणार, नाही खोटवर बसून काही होऊ शकणार नाही. आणि ते आरोग्य उत्तम राहो आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो या निमित्तानं मी एक म्हणजे परमेश्वराकडे चिंतन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.